नमस्कार, मी वैशाली. स्वागत आहे आपलं Bright Beauty Eat Tasty या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्याला जेवणाबरोबर जर वेगवेगळे पदार्थ असतील म्हणजे लोणचं, पापड किंवा एखादं सॅलड, तर जेवणाची चव आपल्याला अधिकच रुचकर वाटते आणि ते जेवण पण आपलं न्यूट्रिशियस किंवा हेल्दी होतं. तर आज आपण बनवणार आहोत सर्वात हेल्दी असं सॅलड.
हे सॅलड खूप हेल्दी असलं तरी यासाठी आपल्याला अतिशय कमीत कमी असे इन्ग्रेडियंट वापरायचे आहे. तर यासाठी आपण घेतोय मध्यम आकाराचा कांदा चिरून, त्यानंतर काकडीची साल आपण व्यवस्थित काढून घेतली आणि ती कट करून घेतली. त्यात आपण कोथिंबीर ॲड केली आणि एक टोमॅटो आपण चिरून त्यात ॲड करतोय. त्यानंतर आपण एक वाटी दही त्यामध्ये घेणार आहोत. यात पाव चमचा आपण काळा मीठ घेतोय आणि पाव चमचा लाल तिखट. हे जास्त तिखट नाहीये, फक्त याचा रंग लाल आहे. त्यानंतर हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व मिक्स करून घेतल्यावर एक छोटी वाटी मखाना आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे, रोस्ट करून घ्यायचे, जेणेकरून ते क्रंची होतील आणि ते त्याच्यात आपल्याला ॲड करायचे. आणि हे सर्व परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. या हेल्दी सॅलडमध्ये आपण मखाना यूज केलंय आणि ज्यामध्ये अँटीऑक्सिडंट्सचं प्रमाण भरपूर प्रमाणात आहे आणि याचबरोबर काकडी, टोमॅटो आणि दही आपण इथे वापरले, जे आपल्या स्किनसाठी अतिशय महत्त्वाचं आहे आणि सर्वात महत्त्वाचं वेट लॉससाठी हे एकदम परफेक्ट. आपण जर वेट लॉस करत असाल तर हे सॅलड रोजच्या आहारात नक्की घ्या.
तर कसं वाटलं हे हेल्दी, न्यूट्रिशियस आणि डिलिशियस असं आणि कलरफुल असं सॉलिड सॅलड? तुम्ही एकदा हे नक्की ट्राय करा आणि टेस्ट घेऊन कळवा कसं झालं. मी तर आत्ताच टेस्ट करणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. भेटूया अशाच एका डिलिशियस अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.